पाणी टंचाई निवारण्यासाठी उपाययोजनांची प्रभावी अंमलबजावणी करा जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे जिल्ह्यातील पाणी टंचाई उपाययोजनांचा आढावा नागरिकांच्या तक्रारी सोडवण्यासाठी जिल्हा स्तरावर वॉर रूम विहीर अधिग्रहण टँकर मंजुरींचे अधिकार उपविभागीय महसूल अधिकारी यांना प्रदान लातूर जिल्ह्यातील पाणी टंचाई निवारण्यासाठी मंजूर करण्यात आलेल्या आराखड्यातील उपाययोजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या पाणी टंचाई विषयक आढावा बैठकीत दिले तसेच सर्व तालुक्यातील पाणी टंचाईच्या सद्यस्थितीचा त्यांनी आढावा घेतला प्रभारी अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर भारत कदम निवासी उपजिल्हाधिकारी केशव नेटके यांच्यासह सर्व उपविभागीय अधिकारी तहसीलदार यावेळी उपस्थित होते जिल्ह्यातील पाणी टंचाईची परिस्थिती विचारात घेऊन शहरी भागासोबतच गाववाड्या वस्त्यांवर पाणी पुरवठा करण्यासाठी विहिरी विंधन विहिरींचे अधिग्रहण नळ योजनांची दुरुस्ती तात्पुरती पूरक नळ योजना नवीन विंधन विहिरी टँकरद्वारे पाणीपुरवठा आदी विविध बाबींचा समावेश असलेला पाणी टंचाई कृती आराखडा मंजूर करण्यात आला आहे तसेच या विहिरी विंधन विहिरीचे अधिग्रहण आणि टँकरद्वारे पाणी पुरवठा आदी उपाययोजना जलद गतीने राबवण्यासाठी या उपाययोजनांना मंजुरीचे अधिकार उपविभागीय महसूल अधिकारी यांना प्रदान केले आहेत त्यानुसार जिल्ह्यात कोणतेही गाव वाडी वस्तीवर पाणी टंचाईंनी समस्या निर्माण झाल्यास दृष्टीने तातडीने उपाययोजना करून नागरिकांना पाणी पुरवठा करण्यात यावा असे जिल्हाधिकारी ठाकूर घुगे यांनी सांगितले लातूर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या मांजरा धरणातील उपलब्ध पाणीसाठा विचारात घेऊन सध्या शहरात चार दिवसाआड पाणी पुरवठा केला जात आहे धरणातील जिवंत आणि मृत पाणीसाठ्यातून शहराला सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत पाणी पुरवठा केला जाऊ शकतो तसेच जिल्ह्यातील पशुधनाला जून अखेरपर्यंत पुरेल इतका चारा उपलब्ध असल्याचे संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले असा आहे पाणी टंचाई कृती आराखडा जिल्ह्यातील पाणी टंचाई निवारणार्थ अको ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते जून दोन हजार चोवीस या कालावधीकरिता दोन हजार चारशे वीस उपाययोजना प्रस्तावित करण्यात आल्या होत्या यासाठी त्रेचाळीस कोटी शहात्तर लाख एकोणपन्नास हजार रुपयांच्या कृती आराखड्याला मंजुरी देण्यात आली आहे सद्यस्थिती जिल्ह्यात औसा अहमदपूर जळकोट लातूर रेणापूर आणि उदगीर तालुक्यातील एकूण सव्वीस गावे आणि बारा वाड्यांवर टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येत आहे यासाठी पाच शासकीय आणि तीस खाजगी टँकर अधिग्रहित करण्यात आले आहेत तसेच जिल्ह्यात तीनशे पस्तीस गावांमधील तीनशे पंच्याण्णव विहिरी विंधन विहिरी पाणी पुरवठ्यासाठी अधिग्रहित करण्यात आल्या आहेत नळ योजना विशेष दुरुस्ती प्रस्तावांना मान्यता पाणी टंचाई निवारणार्थ सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस मध्ये नळ योजना विशेष दुरुस्ती उपाययोजनांच्या पाच कोटी बेचाळीस लाख एक्केचाळीस हजार रुपयांच्या सत्तावन्न प्रस्तावांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे तसेच तात्पुरती पूरक तण योजनेच्या एक कोटी त्रेपन्न लाख सत्तर हजार रुपयांच्या प्रस्तावांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली असून नवीन विंधन विहिरी घेण्याच्या त्रेसष्ट लाख एकोणतीस हजार रुपयांच्या बहात्तर प्रस्तावांना मान्यता देण्यात आली आहे अवैध पाणी उपसा रोखण्यासाठी धडक कारवाई जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या आदेशानुसार जिल्ह्यात पाण्याचा अवैध उपसा रोखण्यासाठी प्रकल्पाशी संबंधित जलसंपदा अथवा जलसंधारण विभागाचे शाखा अभियंता महावितरणचे शाखा अभियंता संबंधित महसूल मंडळ अधिकारी पोलीस उपनिरीक्षक यांची पथके गठीत करण्यात आली आहे या पथकांनी आतापर्यंत एकोणसाठ विद्युत पंप एकशे एकसष्ट स्टार्टर्स एकशे तेवीस बंडल वायर आदी साहित्य जप्त केले आहे तसेच आठशे शहात्तर वीज कनेक्शन तोडण्यात आलेली आहेत तक्रार निवारणासाठी जिल्हा स्तरावर वॉर रूम पाणी टंचाई निवारणार्थ जिल्ह्यात प्रभावी उपाययोजना करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी दिल्या आहेत तरीही नागरिकांच्या पाणी टंचाईच्या अनुषंगाने काही तक्रारी असल्यास त्याचा निपटारा करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात वॉर रूम तयार करण्यात आली आहे शून्य तेवीस ब्याऐंशी बावीस शून्य दोन शून्य चार हा वॉर रूमचा संपर्क क्रमांक असून नागरिकांना आपली तक्रार या क्रमांकावर नोंदविता येणार आहे या कक्षामार्फत संबंधित विभागाशी समन्वय करून या तक्रारींचा निपटारा केला जाईल